सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम वेदांजली या कथेचे 3 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. जहागीरदार निवासमध्ये सकाळ झाली आणि वेद डोकं पकडून बसला होता आणि बेशुद्ध पडलेल्या अंजलीकडे तो घाबरून पाहत होता. मला बघून ती किती दचकली. रात्री खरंच मी खूपच जनावरासारखा वागलो का तिच्याशी? वेद, तुझ्याकडून ही खूपच मोठी चूक झाली आहे. आणि ही चूक झालीच कशी? याआधीसुद्धा तू ड्रिंक केलं आहेस, पण तुला वेदा आणि इतर मुलगी यातला फरक नक्कीच कळत होता. मग रात्रीच तुला का नाही कळलं की ही मुलगी वेदा नाही? का तू इतका पुढे गेलास? आणि ही मुलगी तरी का प्रतिकार करू नाही शकली माझा? त्यानं तिच्याकडे पाहिलं. तिची तब्येत खूप क्रिटिकल आहे असं जाणवत होतं आणि तिला आता घाम येत होता आणि ती गरम झाली होती. तिला खूप तापही आला होता असं दिसत होतं आणि तिच्या शरीरावर खूप जखमा होत्या. कपाळाला खोच पडली होती, गुडघे फुटले होते आणि तिथेच तिचा ड्रेसही फाटला होता गुडघ्यांवर. मनगटसुद्धा रक्तबंबाळ झाली होती आणि अशा अवस्थेत गप्प बसावं की डॉक्टरांना बोलवावं हे त्याला समजेना. डॉक्टर आले आणि त्यांना कळलं की हिच्यावर रेप झाला आहे तर नक्कीच माझं नाव पुढे येणार. ओ गॉड, सगळं प्रकरण ओपन होणार. पण माणुसकी सोडूनही चालणार नाही. रात्रीच मी अमानुषासारखा माणुसकी सोडून वागलो, पण निदान आता तरी मी अशी माझी पातळी सोडून वागू शकत नाही. आणि त्यानं त्याचा मित्र योगेश, जो डॉक्टर होता, त्याला फोन केला आणि म्हणाला, हॅलो योगेश, तू कुठे आहेस? योगेश म्हणाला, वेद बोल ना, काय झालं? वेद म्हणाला, योगेश, जसा असशील तसा लवकर घरी ये. योगेश म्हणाला, का रे वेद, एनिथिंग सिरियस? अरे कोण आजारी आहे की काय? आजोबा ठीक आहेत ना? वेद म्हणाला, योगेश, सगळे ठीक आहेत, पण तू आधी इथे ये. योगेश म्हणाला, वेद काय झालं ते सांगशील का? सुशीला मावशीची तब्येत ठीक आहे ना? आणि वेद कपाळ चोळून थोड्या चिडक्या सुरात आवाज वाढवून म्हणाला, योगेश यार, खूप मोठा प्रॉब्लेम झाला इथं, तू लवकर ये. आणि योगेश त्याच्या बोलण्यातला सिरियसनेस ओळखून लगेच आला आणि वेदने त्याला त्या मुलीला दाखवलं आणि तिला अशा अवस्थेत पाहून योगेश शॉक झाला. योगेश म्हणाला, वेद, ही कोण आहे मुलगी आणि तुझ्या बेडरूममध्ये काय करते? वेद, हिच्या गळ्यात मंगळसूत्र, हे भांगात सिंदूर आहे आणि हातात हिरवा चुडा, मेहंदीसुद्धा आहे हाताला पायाला. वेद, तू लग्न केलंस की काय? वेद म्हणाला, नाही रे योगेश, तू आधी तिला चेक कर, तिला चक्कर आली आहे आणि माहीत नाही ती किती वेळची बेशुद्ध आहे. योगेशनं तिला चेक केली आणि म्हणाला, वेद, हिला फार मोठा धक्का बसला आहे, ती खूप सिरियस आहे यार, हिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, वीकनेस खूप आहे. वेद घाबरून म्हणाला, नाही योगेश, जी काही ट्रीटमेंट करायची आहे ती इथेच कर, हॉस्पिटलमध्ये नको, नाहीतर सगळेच भांडं फुटेल.
योगेश काहीच न समजून म्हणाला, नक्की हिच्यासोबत काय झालंय सांगशील का? आणि हिच्या अंगावर हे काळे निळे डाग कसले आहेत? योगेशने पुन्हा बारकाईनं चेक केलं तर तिला कुस्करण्याचे ते डाग दिसत होते आणि तिच्या अंगावर पुरुषाच्या बोटांचे ठसे होते. आणि योगेश म्हणाला, वेद, मला तर वेगळीच शंका येते यार, हिच्यावर कोणीतरी जबरदस्ती. आणि इतक्यात वेद डोळे झाकून म्हणाला, योगेश, माझ्याकडून फार मोठी चूक झाली यार, मीच तिच्यावर रात्री जबरदस्ती केली. आणि हे ऐकून योगेशला प्रचंड धक्का बसला आणि योगेश जवळजवळ ओरडलाच आणि म्हणाला, वॉट वेद, तू काय बोलतेस तुला कळतं का? तू चक्क बलात्कार केलास. वेद म्हणाला, ए हळू बोल ना, तुला कळतंय का तू काय बोलतोस? मी असं करेल का? मी तुला तसा मुलगा वाटलो का? योगेश पहिल्यांदा गेला आणि त्यानं दरवाजा लावला आणि हळू आवाजात म्हणाला, वेद, तिची अवस्था जर पाहिली ना तर याला कायद्याच्या आणि डॉक्टरांच्या भाषेत जबरदस्ती म्हणजेच बलात्कारच म्हणतात. आणि जर हे दोघांच्या संमतीनं झालं असतं तर हे इतकं कधीच होत नाही. तिची अवस्था अशी कशी झाली वेद? ती खूप क्रिटिकल आहे. आणि ही कोण आहे मुलगी? कुठून आणलीस तू हिला? तू लग्नही केलं नाहीस म्हणतोस आणि तरी तू रात्री बलात्कार केलास. वेद, ही कोणाची तरी बायको आहे. या प्रकरणातला सिरियसनेस कळतोय का तुला? तिचा नवरा तिला शोधत असेल आणि जेव्हा त्याला ती सापडेल आणि तिने तुझं नाव घेतलं तर? आणि वेद आता घाबरला आणि म्हणाला, योगेश यार, पण मी हे सगळं मुद्दाम नाही केलं. रात्री ही कशी माझ्या रूममध्ये आली मला माहीत नाही. मी सुद्धा नशेत होतो आणि जेव्हा मी रूममध्ये आलो तेव्हा ती बहुतेक बेशुद्ध होती आणि वेदा समजून मी हिलाच असं समजून वेदनं पुन्हा डोकं पकडलं. योगेश म्हणाला, वेद, हे खूप हॉरिबल आहे, तुला कळतंय का? वेद म्हणाला, मला कळतंय योगेश की हे हॉरिबल आहे, पण आता यातून मार्ग कसा काढायचा ते सांग. आणि योगेश म्हणाला, वेद, ही कोणाची तरी बायको आहे, शिवाय नववधू आहे आणि माझं डॉक्टरी ज्ञान सांगतं की तू तिच्यावर बलात्कार केलास आणि तोही तिच्या बाबतीत हा शरीर संबंध पहिल्यांदाच झाला आहे, म्हणून तिची हालत इतकी खराब झालेली आहे. पण आता ती शुद्धीत आल्यावरच तुझं काय होईल ते कळेल. ती तुला पाहून कसं रिॲक्ट करेल काय माहीत. तुला माफ करेल की तुझी चूक झाली असं वाटून ती तुला पोलिसात देईल हे मला माहीत नाही. वेद म्हणाला, आली होती ती शुद्धीमध्ये आणि मला बघून घाबरून पुन्हा बेशुद्ध पडली. योगेश म्हणाला, घाबरल नाही तर काय होईल? तिने तुझं क्रूर रूप पाहिलं आहे रात्री. यार, नवी नवरी वाटते ही, नुकतंच लग्न झालं हिचं. आणि त्या नवरीसोबत जर तिच्या नवऱ्याऐवजी दुसऱ्याच कोणी असं केलं तर तिच्यावर काय गुजरेल? तिनं तर हे सगळं तिच्या नवऱ्यासोबत करण्याची स्वप्न पाहिली असतील ना? आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे तिच्या नवऱ्याला काय वाटेल हे कळल्यावर?
वेद, हिचं आयुष्य तर बरबाद झालं ना? आता त्यानं तिला स्वीकारलं तर बरं, नाहीतर. वेद म्हणाला, तुझं बरोबर आहे, पण ही नवीन नवरी आहे तर माझ्या बेडरूममध्ये काय करत होती? आणि तिची अवस्थासुद्धा खूप वाईट आहे. तू बघितलंस ना, तिच्या डोक्याला लागलंय, गुडघ्याला लागलंय आणि हातामध्ये मनगटावर बांगडीच्या काचा घुसल्या आहेत. जर तिचं लग्न झालं तर ती माझ्या बेडरूममध्ये कशी आली? योगेश म्हणाला, तोही प्रश्न आहेच, पण त्याची उत्तर फक्त तीच देऊ शकते. पण आता आपण पोलिसात सुद्धा कळवू शकत नाही. वेद म्हणाला, पण आपण नाही कळवलं आणि तिनं सांगितलं तर? योगेश म्हणाला, वेद, तुला कळतंय का, पोलिसांना जर कळलं की तू तिच्यावर जबरदस्ती केली तर किती मोठी केस होऊ शकते. आणि तू इतका फेमस बिझनेसमॅन आहेस की तुझं नाव जरा जरी कुठं आलं ना तरी तू बदनाम होशील आणि तुझ्या कंपनीचे शेअर्स रातोरात ढासळतील. वेद खूप टेन्शनमध्ये येऊन म्हणाला, आणि घरच्यांना कळलं तर? आजोबांना समजलं तर काय होईल? योगेश, आता मी काय करू तूच सांग. योगेश म्हणाला, सध्या तरी ती शुद्धीत येण्याची वाट बघूया. आता मी निघतो, ती शुद्धीत आली की मला कळव. असं म्हणून योगेश गेला आणि वेद तिच्या शुद्धीत येण्याची वाट बघत होता. मग आजचा न्यूजपेपर त्यानं थोडासा चाळला आणि तिथेच टेबलवर ठेवला. मग थोड्या वेळाने तो वॉशरूमला गेला आणि काही वेळाने अंजली शुद्धीत आली. तिच्या शरीराची हालचाल व्हायला सुरुवात झाली. वेद बाथरूममधून फ्रेश होऊन आला आणि ती शुद्धीत आलेली पाहून तिच्याकडे आला. तशी ती पुन्हा घाबरायला लागली. प्लीज प्लीज मला हात लावू नका, प्लीज दूर हो माझ्यापासून, असं ती रडत होती. ती वेदला घाबरत होती. वेद म्हणाला, हे बघ, मी तुला काही करणार नाही. रात्री ते झालं त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. प्लीज मला माफ कर, पण मी हे मुद्दाम नाही केलं. पण तू इथे कशी आलीस मला माहीत नाही. मी सुद्धा नशेत होतो. पण अंजली आता त्याचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती घाबरत होती, त्याच्याकडे बघायला सुद्धा टाळत होती आणि त्याला म्हणत होती, आधी तुम्ही दूर व्हा, तू माझा गैरफायदा घेतलास. वेद म्हणाला, नाही, मी खरंच नाही गैरफायदा घेतला. मी स्वतः नशेत होतो. मला वाटलं की माझी गर्लफ्रेंड आहे. वेद त्याची बाजू मांडत होता, पण ती ऐकत नव्हती. आणि अंजली आता तिथून उठून निघाली, पण तिला अजिबात चालता येत नव्हतं. डोकं दुखत होतं. तिच्या पोटात आता खूप दुखायला लागलं होतं आणि ती पुन्हा चक्कर येऊन पडणार इतक्यात वेदने तिला सावरलं आणि ती त्याच्या मिठीत गेली. पण ती पुन्हा घाबरली आणि वेदला म्हणाली, प्लीज मला हात लावू नका, प्लीज, मला खूप त्रास होतोय. वेद म्हणाला, हे बघ, मला तुझा त्रास कळतोय, पण प्लीज तू माझं ऐकून घे. ती म्हणाली, तुम्हाला नाही कळणार माझा त्रास, प्लीज मला जाऊ द्या. असं म्हणून ती निघाली. पण पुन्हा वेदना सहन न होऊन बेडवर खाली बसली.
मग तिला वेद शांततेत म्हणाला, हे बघ प्लीज, माझं फक्त एकदा शांततेत ऐकून घे, त्यानंतर तू काय म्हणशील ते मी करायला तयार आहे. आणि अंजली म्हणाली, आधी तुम्ही माझ्या नजरेसमोरून दूर व्हा. मग वेदने त्याची जी नोकर होती मीरा, तिला बोलावलं आणि म्हणाला, मीरा मावशी इकडे या आणि प्लीज तिच्याजवळ थांबा. आणि वेद बाहेर थांबला. मग मीरा मावशींनी तिची प्रेमानं विचारपूस केली, तुझं नाव काय, कुठून आलीस असं विचारलं. पण अंजली काहीच बोलत नव्हती. तिला अशक्तपणा आला आहे हे जाणून त्यांनी तिला खायला दिलं, पण ती खात नव्हती. कसं खाणार? इतका मोठा प्रसंग झाल्यावर कुठल्या मुलीला खाऊ वाटेल? आणि ज्यानं हा प्रसंग केला त्याच्याच घरात, त्याच्याच बेडरूममध्ये, त्याच्याच बेडवर ती बसली होती. आता मीरा मावशींच्या बोलण्यात तिला आपुलकी जाणवली. ती त्यांचा हात सोडत नव्हती. त्या म्हणाल्या, घाबरू नकोस, इथे तुला काहीच होणार नाही, पण तुझ्यासोबत काय झालं ते सांगशील का? पण अंजली बोलत नव्हती. ती फक्त तशीच खाली सरकली आणि पुन्हा पोटात पाय घेऊन झोपली. मीरा मावशी पुन्हा बाहेर आल्या. मग वेदनं मीरा मावशीला विचारलं, ती ठीक आहे ना? मीरा मावशी म्हणाल्या, हो, पण पुन्हा झोपली आहे ती. काय झालं ते सांगतच नाही नीट. अंजलीला आता तिच्यासोबत रात्री घडलेले हॉटेलपासूनचे सगळे प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत होते. आणि त्या हॉटेलमध्ये तिनं ज्या माणसावर वार केला तो मेला असेल तर माझं काय होईल, मला पोलीस पकडून नेतील का, असा विचार तिच्या डोक्यात आला. आता नक्की कोणत्या गोष्टीचं दुःख मानावं हे अंजलीला कळत नव्हतं. नवऱ्यानं फसवलं याचं, तिने स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी खुनाचा प्रयत्न केला याचं, की तिच्यावर बलात्कार झाला याचं. सगळीकडून तिच्यावर संकटं कोसळली होती. वेद रूमच्या बाहेरच बसला होता आणि पुन्हा आईनं वेद शांत झाला असेल म्हणून फोन केला. फोन बघून वेद घाबरला. जर हे सगळं घरच्यांना कळलं तर काय होईल याचंही त्याला खूप मोठं टेन्शन होतं. वेदने फोन घेतला आणि तो घाबरत बोलत होता, आई बोल ना, काय म्हणतेस? सुशीला देवी म्हणाल्या, कसा आहेस वेद बाळा? वेद म्हणाला, आई मी ठीक आहे. आजी आजोबा आणि तू कशी आहे? आई म्हणाली, तुझीच काळजी करत आहेत ते, या वयात दुसरं काय करणार? तू ठीक आहेस ना बेटा? वेद म्हणाला, हो आई, मी ठीक आहे. पण त्याच्या आवाजावरून आईनं ओळखलं की तो टेन्शनमध्ये आहे आणि तिनं विचारलं, काही प्रॉब्लेम आहे का वेद? तो स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाला, आई अगं नाही, काहीच नाही. मग आई म्हणाली, आम्ही येतोय 3 दिवसांनी, आम्ही सगळे ठीक आहोत, तू तुझी काळजी घे. हो आई, असं म्हणून वेदने फोन ठेवला आणि आईला तर थोडं आश्चर्यच वाटलं. वेदाचं लग्न झालं आहे हे कळल्यावर वेद इतका व्यवस्थित बोलणं आणि इतका शांत राहून बोलणं तिला अपेक्षित नव्हतं. एकतर त्यानं फोनच घेतला नसता.
असं तिला वाटलं. कारण त्याच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली की तो संपर्क तोडतो, अज्ञातवासात जातो, घरीसुद्धा दोन दोन दिवस यायचा नाही, ऑफिसमध्येच राहायचा आणि अजिबात बोलत नसायचा. त्याचा राग शांत होईल तेव्हाच तो घरी यायचा. पण यावेळी तर वेदाचं लग्न होऊनही वेदने इतकं नॉर्मल ठेवत सुशीलासोबत संभाषण साधलं. आता रात्रीचंच घ्या ना, रात्रीसुद्धा तो अजिबात फोन न घेता त्यांना किती बोलत होता. I hate all Jahagirdar असं म्हणाला. आणि या वाक्यानंतर तर तो घरात थांबेल की नाही याचीही शंका होती. पण आता त्याच्यामध्ये हा झालेला थोडासा बदल सुशीलाला सुखावत होता. आणि आता सुशीलाला पंडितजी म्हणाले होते ते खरं वाटत होतं. खरंच कोणी अशी व्यक्ती आली की काय वेदच्या आयुष्यात, ज्यामुळे वेद थोडा चेंज झाला आहे. मग दादासाहेब म्हणाले, सुशीला, तो बोलला तुझ्याशी चक्क? सुशीला म्हणाली, हो बाबा, आणि कसलीच चिडचिड राग न करता. प्रमिला म्हणाली, चला देव पावला म्हणायचं आणि आपल्या तीर्थयात्रेचं फळ आपल्याला मिळतंय. आता आपण घरी गेलो की पुन्हा नव्या जोमानं त्याच्यासाठी मुली पाहायला सुरुवात करू आणि आता त्याचे दोनाचे हात चार झालेच पाहिजेत. मग इकडे वेद ती उठली आहे हे पाहून पुन्हा बेडरूममध्ये आला. आता तिच्याशी बोललंच पाहिजे असं त्याला वाटलं. दुपारच्या 3 वाजत आल्या होत्या. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, त्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हती. रात्री जे काही झालं ते वेदसाठी नवीन नव्हतं, पण अंजलीसाठी मात्र ते पहिल्यांदाच होतं. आता अंजली तिथेच टीपॉयवर ठेवलेला पेपर हातात घेऊन वाचायला लागली. फ्रंट पेजवर पहिलीच बातमी होती, शहरातले प्रसिद्ध बिझनेसमॅन यांच्यावर प्राणघातक हल्ला, त्यांची प्रकृती चिंताजनक, हल्ला करणाऱ्या तरुणीचा पोलीस शोध घेत आहेत. CCTVमध्ये ती तरुणी पळताना दिसत होती. आणि मग तर अंजली आणखीनच घाबरली आणि वेद आत आला तसा तिच्या हातातून घाबरून तो न्यूजपेपर खाली पडला. पुन्हा अंजली त्या पेपरकडे घाबरून बघायला लागली आणि वेदकडे सुद्धा घाबरून पाहायला लागली. वेद म्हणाला, हे बघ, प्लीज प्लीज माझं ऐकून घे. मी कोणी राक्षस नाही किंवा मी बलात्कारी सुद्धा नाही. माझ्याकडून हे चुकून झालं. मी तुला माझी गर्लफ्रेंड समजलो कारण मी नशेत होतो. जे काही झालं त्याचं मला गिल्ट आहे, पण चूक माझी एकट्याची नाही. तू माझ्या बेडरूममध्ये अशी अचानक येऊन राहिलीच कशी? तू आतमध्ये आलीच कशी? मी सगळ्या सिक्युरिटी गार्ड्सना विचारलं, पण तुला कोणीच कसं पाहिलं नाही येताना? आणि तू अशी गुपचूप जर माझ्या बेडरूममध्ये येऊन राहिली असशील तर हा गुन्हा नाही का? आणि अंजली आता शांत झाली. यात चूक तिचीही आहे असं तिला वाटायला लागलं. पण या चुकीची इतकी मोठी शिक्षा? ती तर अब्रू वाचवण्यासाठी आश्रयाला आली होती आणि इथेच तिच्यावर नको तो प्रसंग घडला.
आता अंजली शांत झाली. त्याला सांगावं की नको या विवंचनेत ती सापडली. त्याच्या बोलण्यावरून तरी तो आता चांगला वाटत होता. त्यानं डॉक्टर बोलवला, तिचं औषध पाणी केलं आणि खरंच त्याच्याकडून हे चुकून झालं असावं असं तिला वाटलं. पण आता इथे थांबून तरी काय करणार? पोलिसांना कळलं की ती इथे आहे तर ते तिला पकडतील. आणि ती तिथून निघाली. इतक्यात वेद म्हणाला, कुठे निघालीस तू? पोलीस स्टेशनला निघालीस का? हे बघ, मी तुला हवी तेवढी भरपाई द्यायला तयार आहे, पण प्लीज कोणालाही सांगू नकोस, नाहीतर माझी खूप बदनामी होईल. आणि पोलिसांचं नाव काढलं तसं अंजली पुन्हा घाबरायला लागली. तिला वाटलं आता त्या माणसाचं काय झालं असेल आणि मला पोलीस पकडतील की काय? तो इतका बिझनेसमन आहे म्हणजे नक्कीच मला सोडणार नाही. आणि वेद म्हणाला, हे बघ, तू खाली बस, आपण बोलूया. यानंतर तुला इथं काहीच होणार नाही. मला माहीत आहे तो प्रसंग खूप लाजिरवाणा आहे, पण तू अशी लग्न झालेली असताना त्या अवस्थेत इकडे कशी काय आलीस? मला सांग ना, तुझं नाव काय आहे, कुठून आलीस? आता अंजली सतत त्या न्यूजपेपरकडे घाबरून बघत होती आणि वेदचीही नजर तिच्याकडे गेली आणि त्याला नक्कीच कळलं की या बातमीचा आणि तिचा काहीतरी कनेक्शन आहे. आणि तो न्यूजपेपर हातात घेतला आणि त्याने बारकाईने वाचला आणि म्हणाला, बोल आता काय कारण आहे तुझं आणि या बातमीचं काय कनेक्शन आहे? मला थोडी थोडी कल्पना आलेली आहे. तूच ती मुलगी नाहीस ना जिनं याच्यावर हल्ला केला? तशी अंजली आता घाबरली आणि आणखीन पोटात पाय घेऊन बसली. वेद म्हणाला, म्हणजे तूच आहेस ती. हे बघ, पण तू हे सगळं का केलं असावं हे तुझ्या अवस्थेवरून मला कळतंय. तू ते मुद्दाम नाही केलंस हेही मला कळतंय. हे बघ, मी तुला प्रॉमिस करतो की मी तुला काहीच होऊ देणार नाही, पण प्लीज रात्रीच्या प्रसंगाबद्दल मला माफ कर. आता अंजली रडायला लागली आणि तिनं त्याला सगळं सांगितलं आणि म्हणाली, मी त्या लोकांपासून अब्रू वाचवण्यासाठी इथं आले आणि इथे सुद्धा माझ्यासोबत तेच झालं. वेद आता खजील झाला आणि म्हणाला, पण आता तू बाहेर गेलीस तर काय होईल कळतंय ना तुला? पोलीस तुझ्या मागावर आहेत. हॉटेलच्या CCTVतून त्यांनी तुझं फुटेजसुद्धा घेतलं आहे. अंजली म्हणाली, पण मी ते माझ्या रक्षणासाठी केलं, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. वेद म्हणाला, तुझंही खरं आहे, पण आता तू जाणार कुठे? तुझ्या नवऱ्याच्या घरी तर तू जाऊ शकत नाही, कारण तो तर फ्रॉड आहे. तू त्याच्याविरुद्ध तक्रार करायला गेलीस तर तूच सापडशील. तुझ्या आईवडिलांचा पत्ता मला सांग, मी तुला तिथे सोडतो. पण आता सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह अंजलीपुढे होतं की ती जाणार कुठं आणि कोण स्वीकारेल तिला? मग ती म्हणाली, मला मयूरकडे जायचं आहे, पण तिच्याकडे ना फोन ना पैसा, मग ती कशी जाणार? वेद म्हणाला, तिथे जायला मी तुझी मदत करतो, पण प्लीज हे एवढं एक गोष्ट लपवून ठेवशील का? आणि मी काय तुला रस्त्यावर नाही पकडली किंवा तुझ्या घरात घुसलो नाही, हे तरी तुला मान्य आहे का?
असं तो तिची समजूत घालत बोलत होता. गोड बोलून सांगत होता. आता अंजलीकडे हो म्हणण्यावाचून पर्याय नव्हता. त्याच्या बोलण्यावरून तर असंच वाटत होतं की तोही जेंटलमन होता, श्रीमंत होता. त्याच्याकडे मुलींची काही कमी नव्हती आणि हे त्याच्याकडून चुकून झालं होतं. पण तरीही कितीही चांगला असला तरी बलात्कार तो बलात्कारच असतो, जो तिच्या मनाविरुद्ध झालेला होता. आणि शिवाय वेदची तक्रार करायला गेली तर त्या बिझनेसमनवर हल्ला केला म्हणून तीही पकडली जाणार होतीच. म्हणून अंजलीने गप्प बसणं पसंत केलं. जे नशिबात आहे ते होईल असं तिनं ठरवलं. वेदला मात्र त्याच्या घरचे परत येण्यापूर्वी 2 दिवसात हे प्रकरण मिटवायचं होतं. वेद म्हणाला, मी तुला तिथपर्यंत सोडू का? अंजली म्हणाली, हो. तो म्हणाला, तुझं नाव काय आहे? तिनं तिचं नाव सांगितलं नाही, कारण त्यात तिला धोका वाटला. वेद म्हणाला, आजची रात्र तू इथेच राहा. तुझी तब्येत ठीक होईल. आता तू सेफ आहेस. उद्या सकाळी मी तुला सोडतो. मग सकाळी उठल्यावर वेदने 5 करोडचा चेक तिच्या नावे लिहिला आणि तिला देत तो म्हणाला, हे घे माझ्या चुकीची भरपाई. जर उद्या तुला कोणीही नाही स्वीकारलं तर तुझ्या भविष्याची तजवीज आहे ही. अंजलीने आता त्याच्याकडे चमकून पाहिलं. काय माणूस आहे हा. 5 करोड रुपयांनी माझी गेलेली अब्रू परत येईल का? अशा नजरेनं तिने त्याच्याकडे पाहिलं. त्यानं तिची माफी मागितली मनापासून, हेच तिच्यासाठी खूप होतं. पण आता तिच्या हातात चेक देऊन तो आणखीन तिच्या नजरेतून उतरला होता. पण ती बोलली नाही काहीच. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. मग वेदनं जबरदस्ती तिच्या हातात चेक ठेवला आणि ती सांगेल त्या पत्त्यावर मयूरकडे तिला सोडली. आणि हे प्रकरण इथंच संपलं असं वाटून तो पुन्हा घरी आला. पुन्हा त्यानं कितीतरी वेळ शॉवर घेतला आणि घरचे परत येण्याअगोदर हे सगळं इथेच संपलं असं त्याला वाटलं. पण हे सगळं इथेच संपलं नव्हतं आणि संपणारही नव्हतं. मग इकडे वेदा म्हणाली, मम्मी अगं वेदला संपर्क केला पाहिजे, नाहीतर तो मला विसरून जाईल. तिची मम्मी म्हणाली, वेदा तू घाई करू नकोस, पण तू आत्महत्या करण्याची तयारी ठेव. वेदा शॉक होऊन म्हणाली, what mummy, मी का करू आत्महत्या? आणि शलाकानं तिचं मनगट पकडलं आणि तिच्या नसवर सुरी टेकवली आणि म्हणाली, जहागीरदार साम्राज्याची राणी व्हायचं असेल तर तुला थोडं रक्त तर सांडलंच पाहिजे. आणि वेदा खूप घाबरली आणि शलाका खुनसी नजरेनं बघत हसायला लागली.